लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे संगीता आणि कलाचं बोलणं चालू असतं आणि संगीता सांगते, तू खरंच खूप शहाणी मुलगी आहेस. म्हणजे आता एखाद्या नात्याचा जर का तू स्वीकार केलास ना तर ती गोष्ट पूर्णपणे तू पूर्ण होईपर्यंत कधीही हार मानत नाहीस. आणि तू आता जर का अद्वैतरावांचं नातं मनापासून स्वीकार केलेलं आहेस तर या सगळ्यामध्ये मला आता कसलं कसलं टेन्शन नाही आहे की तू हे नातं मनापासून पार पाडशील, ही गोष्ट मात्र मला 100% माहिती आहे. असं म्हणत संगीता कलाला आता मात्र तिचं एक प्रकारे कौतुकच करत असते. पण इकडे काही लोकांना कौतुक पटत नाही. तशाच प्रकारे या दोघींचं बोलणं रोहिणी ऐकते आणि रोहिणी विचार करते, अरे बापरे, म्हणजे आत्तापर्यंत ही तर मुलगी बोलत होती की मला याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे किंवा ती अद्वैतमध्ये इंटरेस्ट घेत नव्हती किंवा राहण्यासाठी तयार नव्हती किंवा तिला अद्वैतच्या सोबत लग्नात काही स्वारस्य नव्हतं. पण ज्या अर्थी तिने या सगळ्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे त्या अर्थी ती आता आता काही अद्वैतची साथ सोडेल असं मला वाटत नाहीये आणि त्यामुळे मला सरोजवहिनीच्या कानावरती ही गोष्ट घालायलाच पाहिजे, जेणेकरून सरोजवहिनी या सगळ्यामध्ये काहीतरी अशी ॲक्शन घेईल की यामध्ये माझा पण फायदा होईल. मग ती सरोजला सांगायला येते, की सरोजवहिनी अगं कोणत्या ह्याच्यामध्ये आहेस तू, तुला खरंच कळतच नाहीये की तुझी सून काय तिकडे नाटकं करती आहे ते. यावरती सरोज म्हणते, आता काय झालं? त्यावरती आता रोहिणी सांगते, आत्तापर्यंत तुझी सून काय सांगत होती की तिला या सगळ्यामध्ये अद्वैतसोबत लग्न करण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, पण आज डाव पूर्णपणे बदललाय. यावरती आता इकडे सरोज म्हणते, काय झालं, तू दरवेळेला कान भरण्याच्या पलीकडे दुसरं काही करूच शकत नाहीस का? यावरती आता इकडे बोलायला लागते रोहिणी, मी कान भरते आहे ना, म्हणून कदाचित तुला आता काही गोष्टी समजतील तरी. आज मी त्या मायलेकींचं दोघींचं बोलणं ऐकलेलं आहे. त्या मायलेकी दोघीजणी बोलत होत्या की या सगळ्यामध्ये आता मात्र कलाने ते नातं मनापासून स्वीकारलेलं आहे. म्हणजे आता तिने आता आत्तापर्यंत कधीही अद्वैतला आपला नवरा मानलंच नव्हतं, पण आत्ता तिने अद्वैतला आपला नवरा मानलेला आहे आणि ती हे नातं निभावणार आहे असं तिने सांगितलेलं आहे. हे म्हटल्यावरती मग आता मात्र खूपच मोठा धक्का बसतो तो म्हणजे सरोजला. सरोज म्हणते, काय तू हे स्वतःच्या कानाने ऐकलंस? यावरती इकडे आता सांगायला लागते रोहिणी, अगं कानाने काय, खरंच मी स्वतः सगळं ऐकलंय, तुला का विश्वास बसत नाहीये या सगळ्यामध्ये? असं म्हणत ती आता तिखट मीठ लावून सगळ्या गोष्टी सांगायला लागते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे इकडे आता सरोजचा विश्वासच बसतं की हो, या गोष्टी अशाच आहेत. आणि त्यानंतर सरोज विचार करते, नाही, या मुलीला मी अंडर एस्टिमेट केलं, ही गोष्ट चुकीची ठरली. हिचं दुकान नाही तर हिलाच जाळायला पाहिजे होतं. आणि खरंच सरोजच्या डोक्यामध्ये इतकी विष पेरते ही बाई की तिला आता या सगळ्यामध्ये आपण आता खरंच कलाचा जीव घ्यावा इथपर्यंत ती आता थराला जाऊन पोहोचते. आणि या सगळ्यामुळे आता मात्र ती लगेचच एका गुंडाला हायर करते आणि कलाचं दुकान तर संपवलं, पण तरीही कला कशी संपली नाही या रागामध्ये ती आता कलालाच नेस्तनाबूत करण्यासाठी निघालेली असते. इकडे तोपर्यंत अद्वैत आता ऑफिसला जात नसतो, त्यामुळे कला त्याची सर्वतोपरी जी काही काळजी घेता येईल ती काळजी पूर्णपणे घेत असते. आणि या सगळ्यामध्ये अद्वैतला काय हवं नको, काय हवे हे सगळं पाहत असताना कुठेतरी अद्वैतच्या सुद्धा आता मनामध्ये कलाविषयीचं प्रेम, आपुलकी, माया या गोष्टी आता वाढायला लागतात. आणि हे सगळं आबा आता आपल्या डोळ्यांनी पाहत असतात आणि ते कलाला सांगत असतात, खरंच कला, मी त्या दिवशी तुला जे काही सांगितलं ना त्या गोष्टीमुळे तू या सगळ्यामध्ये आता ते करतेस हे बघून मला खूप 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 छान वाटलेलं आहे. यावरती कला म्हणते, आबा तुम्ही सांगितलं म्हणून नाही, मी आता हे सगळं माझ्या मनानेच करते आणि खरं सांगू का तर हे नातं मी खरंच स्वीकारलेलं आहे. आता सरोजला विश्वासच बसतो की या सगळ्यामध्ये हिने खरंच हे नातं स्वीकारलंय, म्हणजे आता जे रोहिणी सांगते ते सगळं बरोबर आहे आणि ते सगळं आता इकडे डोळ्यासमोर आपल्या घडतंय. काय गोष्टी घडतायत, काय गोष्टी घडत नाहीत हे समजल्यावरती ती कलाला मारण्याची चक्क सुपारी देत. आता इकडे अद्वैत सांगायला लागतो की मला असं वाटतंय की आजपासून मला आता ऑफिसला जायला पाहिजे, म्हणजे आता कितीही मला अडवण्याचा कुणी प्रयत्न केला तरीसुद्धा मी ऑफिसला जाणार म्हणजे जाणारच. यावरती आता इकडे आबा सांगतात, हे बघ, तू जर का असाच हट्टीपणा केलास ना तर या सगळ्यामध्ये तुला आता ऑफिसला मी अजिबात जाऊ देणार नाही. आणि आता इकडे सोहम म्हणतो, बरोबर आहे, अजून तुझी तब्येत बरोबर नाहीये, तिकडे काही कमी जास्त झालं तर तुला बघायला आहे कोण? यावरती अद्वैत म्हणतो, कमी जास्त? मी काही लहान आहे का? यावरती सरोज सांगायला लागते, काळजी करू नका आबा, त्याला पाठवा तुम्ही ऑफिसला, मी आहे ना, मी त्याची काळजी घेईन. यावरती आबा म्हणतात, नाही नाही सरोज, तू तुझ्या कामामध्ये बिझी असतेस, या सगळ्यामध्ये तू तुझी कामं करतेस. यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, नको, मी खरेला घेऊन जाईन. आता अद्वैतच असं म्हणतो की मी खरेला घेऊन जाईन म्हटल्यावरती इकडे आता सरोजच्या रागाचा पारा चढतो. म्हणजे खरेशिवाय याचा दिवसच सुरू होत नाही, खरेशिवाय याचा दिवसच संपत नाही. काय अशी जादू या मुलीने केलेली आहे की ज्याच्यामुळे हा सारखा खरे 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 एवढंच करत असतो. असं मात्र इकडे सरोज म्हणते, काही गरज नाहीये, मी आहे ना, मी तुझ्यासोबत येईन. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, आई अगं तू माझ्यासोबत ऑफिसला येशीलच ग, पण या सगळ्यामध्ये तुझी इतकी कामं असतात ना की या कामांच्या गडबडीमध्ये मला नाही वाटत की तुला माझ्यासाठी वेळ द्यायला जमेल आणि त्यामुळे मी एक काम करतो, मी खरेला घेऊन जातो, कारण तसेही तिच्या डिझाईनचं कामसुद्धा पेंडिंग आहे आणि मला असं वाटतं ती तिकडे गेल्यावरती काम करेल, इथे नुसता काम चुकारपणा करते. यावरती सोहम म्हणतो, वहिनी बघ तुला काम चुकार म्हणतोय दादा. यावरती कला सांगते, आबा तुम्ही काळजी करू नका, मी अद्वैत सोबत म्हणजे आपल्या ऑफिसला जाईन, ऑफिसला जाऊन जी काही त्याला मदत हवी ती पण करेन आणि त्याच्यावरती लक्ष पण ठेवेन. आबा म्हणतात, मग माझी चिंता मिटली, तू आता जर का ऑफिसला जायला निघालेली आहेस तर या सगळ्यामध्ये माझी पूर्णपणे चिंता आता मिटलेली आहे, तू पूर्णपणे त्याची काळजी घेशील ही मला खात्री आहे. असं म्हणत आता इकडे अद्वैत आणि कला हे दोघं ऑफिसला जायला निघतात. अद्वैतच्या पाठीवरती आबांनी कलाला पाठवलेलं असतं, जेणेकरून या सगळ्यामध्ये कला त्याची सर्वतोपरी काळजी घेईल. मग आता कला आणि अद्वैत ऑफिसला जायला लागतात. इकडे सरोजची अडचण ही होते की कलाला घराबाहेर पडताना नेहमी आता अद्वैत तिच्या सोबत असल्यावरती तिला आता कलाला कसं संपवता येणार हे काही मात्र आता सरोजला कळत नसतं. आणि आता आबांना आपण एक वेळ विरोध करू, पण अद्वैतच जर बोलतोय की मी कलाला घेऊन जातोय मग तिला काहीच करता येत नाही. मग काय करायचं काय करायचं, कलाचा कसा काय गेम खेळायचा हे आता सरोजला कळत नसतं, कारण एकदा कलाच्या गेम करण्याच्या नादात तिने आपल्याच मुलाचा जीव धोक्यात घातलेला असतो, ही पण गोष्ट तितकीच खरी असते. आता अद्वैत ऑफिसला जायला निघतो. अद्वैत ज्या वेळेला ऑफिसला जायला निघतो त्यावेळेला कला त्याच्या सोबत असते आणि कलाला सोबत असण्यासाठी इकडे आता सरोज तिला काही ना काही कारस्थान करून अद्वैतपासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती कलाला सांगते, हे बघ एक गोष्ट लक्षात ठेव, अद्वैतच्या पुढे मागे करायची काही गरज नाहीये, तुला डिझाईनचं काम दिलंय ना तेवढंच काम तू करायचं आणि या उपर अद्वैतच्या पुढे मागे करू नको, मी आहे, मी अद्वैतला सांभाळेन, चल हो बाजूला, असं म्हणत ती आता कलाला एका साईडला करते आणि या सगळ्यामध्ये कलाला एका बाजूला करून ती आता अद्वैतला बाजूला करते, जेणेकरून या सगळ्यामध्ये अद्वैत आणि कला दोघं जण पूर्णपणे वेगळे होतील आणि आता तिला तिचा डाव साधता येईल. तोपर्यंत संगीता इकडे आता रॉकेटला सांगत असते, रॉकेट एक काम कर ना, म्हणजे आता तुझी कलाताई आणि दाजी हे दोघं जर ऑफिसला गेलेत तर तू एक काम कर, या सगळ्यामध्ये तू त्यांचा डबा घेऊन जा, जेणेकरून तिकडे काही त्यांना हवं नको हे सुद्धा तू पाहशील. यावरती आता इकडे रॉकेट म्हणतो, आत्ता जातो की, असा उडत जातो आणि असा उडत येतो. यावरती आबा म्हणतात, नको, उडत काही यायची गरज नाहीये, निवांतपणे तू तिकडेच थांब, तिकडे थांब आणि या सगळ्यामध्ये तू त्या दोघांची काळजी घे, असं म्हणत आबा आता इकडे रॉकेटला पाठवतात आणि हाच रॉकेट आता कलाल आणि अद्वैतचं रक्षण करण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी होणार असतो. आता या सगळ्यामध्ये संगीता सांगायला लागते, निघ बरं तू तोपर्यंत इकडे रोहिणी फोन करत असते. रोहिणी फोन करून सांगते, अजून आता किती तुम्हाला या सगळ्यामध्ये हिंट द्यायला पाहिजे? मी तुम्हाला सांगितलंय ना की लवकरात लवकर त्या मुलीचं काम तमाम झालं पाहिजे, लवकरात लवकर ती या सगळ्यामध्ये संपलीच पाहिजे. पुन्हा तिची माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये लुडबुड मला नकोच आहे. म्हणजे किती काही झालं ना तरी आत्तापर्यंत ती स्वतःहून त्याला आता आपलंसं म्हणत नव्हती, पण तिने जर का आपलंसं म्हटलंय आणि हा तर पूर्णपणे तिच्या आहारी गेलेला मला दिसतोय. आणि जर का आत्ता तिचं काम नाही केलं किंवा आत्ता या सगळ्यामध्ये तिला जर का नाही धडा शिकवला किंवा तिला संपवून नाही टाकलं तर मात्र आता मी मूर्ख ठरेन आणि या सगळ्यामध्ये मग माझा मुलगा हातातून जाईल. नवरा गेलेला आहे, आता मुलगा मला माझ्या हातातून गमवायचा नाही, कारण घरातली एक एक करत सगळीच माणसं माझ्या विरोधात झालेत. आत्तापर्यंत माझ्यावरती विश्वास ठेवणारे आबा माझे नाही आहेत आणि त्यामुळे आता ती अजून पेटून उठते. पेटून उठलेली सरोज आता कलासाठी जे जाळं रचत असते तिला माहीत नसतं की या सगळ्यामध्ये त्या जाळ्यामध्ये आता आपला मुलगाच अडकणार असतो आणि पुन्हा एकदा सगळं हिस्ट्री रिपीट होणार असते. या सगळ्याची तिला कसली काडी मात्र कल्पना नसते ना तिला कसली फिकीर असते, म्हणजे रागाच्या ह्याच्यामध्ये ती आंधळी झालेली असते. पण त्याच वेळेला इकडे आता अद्वैत आणि कला सोबत असतानाच त्यांच्यावरती हमला होणार असतो, पण त्याच वेळेला तिकडे आता रॉकेट पोहोचल्यामुळे पूर्णपणे आता डाव फसणार असतो. मग मात्र अद्वैत चिडतो आणि पुन्हा पुन्हा कलावरती होणाऱ्या या हल्ल्याचा सोक्षमोक्ष लावण्याचं ठरवतो. आणि त्याच वेळेला जो माणूस हमला करत असतो त्याला रॉकेट आडवा पाडतो. रॉकेटनी आडवा पाडल्यावरती कलासुद्धा त्याला आता बाजूला घेते आणि अद्वैतची ऑलरेडी तब्येत खराब असल्यामुळे कलाला चिंता वाटत असते की या सगळ्यामध्ये अद्वैतला त्रास व्हायला नको, म्हणून आता कला त्याच्या अंगावरती उपडी पडते आणि त्याचा हातातला फोन काढून घेते, जेणेकरून या फोन कुणी केलाय, हा फोन का केलाय हे सगळं समजेल आणि सगळं सत्य समोर येतो. लास्टचा नंबर सरोजचा असतो. सरोजने पैसे पाठवल्याची नोंद असते, सरोजने सांगितलेले सगळे मेसेज असतात आणि इथे सरोज पूर्णपणे अडकते. सरोज या सगळ्यामध्ये अडकलेली असते, कारण या सगळ्यामध्ये आता मात्र कलाने पूर्णपणे डाव साधत सरोजचे सगळे मेसेज, सरोजचं सगळं सगळं आता अद्वैतच्या समोर आणलेलं असतं. सरोजची सगळी कारस्थानं अद्वैतच्या समोर तर आलेली आहेत. आता मात्र एकच गोष्ट बाकी आहे, ते म्हणजे अद्वैतने या सगळ्यामध्ये आता सरोजला जाब विचारणं. कलाचा जीव तर वाचलाय, पुरावा तर समोर आहे, पण आता या सगळ्यामध्ये अद्वैत सरोजला जाब विचारू शकेल का आणि या सगळ्यामध्ये कलाला न्याय मिळणार का, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.